तर दोन्ही शायरांच्या गणागवळीचे राऊंड संपले.
संपले.
दोन्ही शायरांच्या गणागवळीचे राऊंड संपले आणि दुसऱ्या राऊंडला सुरुवात झालेली आहे.
झाली.
तर आमच्या जोडीला लाभलेले महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध ख्यातनाम चॅम्पियन शाहीर, कलंगी शाखेचे चमकते सितारे ज्ञानेश्वरजी वाघमारे यांच्याशी माझा दुय्यमचा सामना, माझे माय बाप हो.
बापरे. बापरे. क्या बात है.
पहिल्या डावाचे मानकरी आमचे शाहीर ज्ञानेश्वरजी वाघमारे होते. शाहीर साहेबांनी पहिला डाव घेतला, दुसऱ्या डावाची मानकरी मी होती. शाहीर साहेबांनी शब्द वापरला की म्हणे इथं कोणाचा झेंडा गडते ना कोण उठवते. तर शाहीर साहेब फक्त मी एवढंच स्पष्ट करून सांगितलं, दुसरं काय सांगितलं नाही. आणि वाईट काय बोलली नाही. पण शाहीर साहेब म्हटलं, पहिल्या राऊंडचं हे तुमचं बोलणं नाहीये. जेव्हा आपण देवाची पूजा करतो तर त्याचा झेंडा गडाच्या आणि उपटाच्या गोष्टी कुठून आल्या?
नाही.
मग तुम्हाला बोलायचं तर पहिल्या राऊंडमध्ये बोला ना मग तुम्ही.
होय.
जेव्हा आपली गणगौळ होती त्याच्यानंतर बोला. बरं, एवढा हे कॉमन सेन्स पाहिजे माणसाला बोलण्याचा. बरं, तुम्हाला काय बोललो का मी अबाजबा?
नाही.
हा? बोललो का मला सांगा? आणि पहिल्या राऊंडमध्ये तुम्ही एवढे भडकल्या म्हणजे तुम्हाला असं वाटलं का कोण झेंडा गडाने आया है, नाही का? बरं ठीक आहे. मी इथे 4 वर्ष आलो बोरकर काका, हा चौथा वर्ष आहे माझा. पुढच्या वर्षी शाहीर साहेबांनी सांगा बाबा, लेडीज बदलून टाकजा म्हणून लवकर जा. ऍडव्हान्स आता देऊन टाका, मी सांगून ठेवतो तुम्हाला. कारण शायरी चांगली आहे शाहीर साहेबाची. आपली चांगली असती तुम्ही मला 4 वाजता बोलवलंच नसतं इथं, नाही का? अशी गोष्ट आहे. तर शाहीर साहेब बोलताना विचार करायला पाहिजे की अगले बाई बाई आपल्याला काय बोललीच नाही तर पहिल्या राऊंडपासून भडकाची गरज काय आहे हो?
असं.
हा? एवढी चिडाची गरज काय येते तुम्हाला?
नाही.
शायरी शायरीच्या ठिकाणी भडकून काय मतलब आहे? बरं, आपल्याला असं वाटते का का आपण खूपच जर वाईट बोलला तर लोक आपल्याला टाळ्या वाजवतील? कोणी वाजवत नाही टाळ्या, समजलं का?
असं.
आता चांगले म्हणतील आणि दुसरा झट हा वाईट बोलते आणि बोलवायचंच नाही म्हणतील. अशी गोष्ट आहे शाहीर साहेब. कारण 4 वर्ष झाली मी या गावात, हा चौथा वर्ष मी या गावामध्ये. म्हणून म्हणायचं आहे, कहते हैं कि पहला सलाम उसी को जिन्होंने हमारा प्रोग्राम रखा है. आपले या मंडळाच्या सगळ्या आयोजकांना की पहला सलाम उसी को जिन्होंने हमारा प्रोग्राम रखा है और दूसरा सलाम उसी को जिन्होंने आज हमें देखा है. जो बसलेले माझे प्रेक्षक बाबा त्यांच्यासाठी की दूसरा सलाम उसी को जिन्होंने आज हमें देखा है. अच्छा डेकोरेशन साउंड वाले भैया का भी साथ है, अच्छा डेकोरेशन साउंड वाले भैया का भी साथ है और नाराज नहीं होने देंगे, नाराज नहीं होने देंगे हम तुमको.
ये शायरा सुरमा की बात है, ये शायरा सुरमा की बात है. कहते हैं शाहिर साहब, अरे हम भारतवासी हैं, भारत में रहते हैं.
सही बात है.
हम भारतवासी हैं, भारत में रहते हैं और शाहू फुले आंबेडकर माँ बाप को भजते हैं. उनको उनके विचारों का पिया है अमृत, उनके विचारों का पिया है अमृत. सीना हमारा है फौलाद और मैदान छोड़ के नहीं भागते.
नहीं.
मैदान छोड़ के नहीं भागते हैं हम. ये नीले निशान के है औलाद, ये नीले निशान के है औलाद, ये नीले निशान के है औलाद. शाहीर साहेब, वाईट बोलणार नाही, वाईट शायरी करणार नाही. तुम्ही बोलता तुमचं तुम्हाला लखला, मला टेन्शन नाही आहे, मला टेन्शन नाही आहे. समजले काय? पहिल्या राऊंडमध्ये एवढं पहा, शाहीर साहेबांचे शब्द सांगतो पा, बोलणं किती भारी आहे शाहीर साहेबाचं. बाई म्हणते गरम हो. तुले बाई हो नशा करून राहिलीस का? हो, दारू पिऊन आलो मी आता. बापा, कोणती इंग्लिश का कोणत्या नाव दिल्याची मला मंडळवाले ना आले बरोबर. हा, अच्छा ब्रँड, वा रे वा, काहीतरी बोलण्याची परिभाषा ठेवा. अरे बायाले असं बोला, ज्या बाया त्या लेवलच्या असतात त्यांना बोलायचं मतलब आहे. समजलं का? मी दारू करून पिऊन आली का इथं?
नाही.
हा? बाई म्हणते भाव नको खाऊ. कायले काऊन भाव खाऊ? तू का मला लावून मला लाईन मारतेस? तुला भाव देऊन नाही राहिलो मी. आ नाना शाहीर, बोलण्याची पद्धत ना पहिल्या स्थानमध्ये तू काय सांगते सुरमा, तुझ्यासारखे तर नाही शिकवल्या, अजून नाही शिकवलं नाही का? एवढ्या लवकर गरम नको हो. हा, तू खुद को बचा ले. आता हे मी बोललो तुम्हाला, याच्याशिवाय माझा शब्द निघत नाही. आणि तुमचे शब्द पहा, तू काय सांगते, तू काय करते, मला शिकवू नको पाहू. हे शायरीची परिभाषा नाही शाहीर साहेब. हा, मी तुम्हाला आजी होजी बोलतो ना, तुम्ही मला एकाच तू म्हणता. शायराची इज्जत करायला शिका.
होय ना.
आपण एकामेकाची इज्जत केली ना, लोक आपल्या त्याच पद्धतीने पाहतील. समजले का? आणि म्हणून मला म्हणायचं आहे कि हमें जिसने बुलाया मेहरबानी है उसी की, कि हमें जिसने बुलाया मेहरबानी है उसी की, और करेंगे स्वागत तहे दिल से, ताली बजाएंगे उसी की. तो यहाँ मजमा जमा है पब्लिक का, यहाँ मजमा जमा है पब्लिक का.
पब्लिक का. हाँ.
अजी तमन्ना करेंगे उसी की और ये हमसे रहेंगे नाराज तो हमारी शायरी किस काम की? ये हमसे रहेंगे नाराज तो हमारी शायरी किस काम की? मी मी म्हणले होत नाही काकाजी.
नाही.
हे पंचग्वाही देतील. समजलं काय? मी पहिलं बोललो ना, आपण काय तोफखाना नाही स्टेजवरचे, आपल्याला भुरका समजत नाही. हे हे पब्लिक नाही करतील, हे जज होत आपले एकचे. हा, आणि म्हणून म्हणायचं आहे की कोण हरला कोण जिंकला हे पंचग्वाही देतील.
सही बात है.
कोण हरला कोण जिंकला हा पंचग्वाही देतील आणि कोण किती पाण्याचा मार्क गुणावर देतील. अरे ज्ञानाची कदर ज्ञानी करेल, कोण शिव्या देतील. ज्ञानाची कदर ज्ञानी करेल, कोणी शिव्या देतील. आणि बराबर करू शायरी, कीर्ती दूरवर नेतील, कीर्ती दूरवर नेतील, कीर्ती दूरवर नेतील.
शाहीर साहेब, शाहीराला शाहिराची संगतच चांगली भेटली तर कीर्ती दूरवर जाईल. हा, नाही तर काय, तो तर नंगडा बोलून गेला रे. आणि त्या बाईले काय येते का? निव्वळ वाह्यातपणाच्या शिवाय दुसरं काही येतच नाही. हा? प्रश्न विचारला एवढा सुंदर शनिवार वाड्यामधल्या, का सांगता एम्स? हा? एम्सवेल कोणत्या पुस्तकामध्ये लिहिलं आहे शाहीर साहेब एम्सवेल? आणि तारीख बिरीख कुठे गेली मग? इसवी सन कुठे गेला? फक्त एम्सवेल याने दिले चित्रकारांनी, मग बाकीचं सन कुठे गेला मग? म्हणजे तुम्हाला सनच माहित नाही तर मग तो एम्स तरी कसा बरोबर असेल? आपली तर आपली लोकांची दिली पाहिली का? पहिल्या राऊंडमध्ये भडकून शायरी करतात, ते भडकण्याची शायरी माझ्या जमत नाही. मी साधी शायरी कर पण लोकांनी मजा आणून दाखवीन. आणि म्हणून मला म्हणायचं, ऐका माझं गाणं. या विचारावरती स्वर्गीय नथुजी बोरकर, आमचे काकाश्री शाहीर साहेब खापरी यांच्याकडनं 101 रुपयाचं सप्रेम भेट, स्मृती प्रित्यर्थ आले आहे. पार्टी आभारी आहे. हो, हो. एक नवीन गझलची पेशकश करत आहे. मेरी नींदें उड़ाती है. भैया, इसका साउंड कर दो ना. मेरी नींदें उड़ाती है वो मेरे गाँव की लड़की. मेरी नींदें उड़ाती है वो मेरे गाँव की लड़की. मेरी नींदें उड़ाती है वो मेरे गाँव की लड़की. मेरी नींदें उड़ाती है वो मेरे गाँव की लड़की. मेरे ख्वाबों में आती है, मेरे ख्वाबों में आती है वो मेरे गाँव की लड़की. मेरे ख्वाबों में आती है वो मेरे गाँव की लड़की. ख्वाबों में आती है वो मेरे गाँव की लड़की. मेरे ख्वाबों में आती है वो मेरे गाँव की लड़की.
क्यों? अरे, चारों ओर आपका नाम बड़े शान से फैला है. चारों ओर आपका नाम बड़े शान से फैला है.
हाँ.
और शाहिरी में माहिर है, ऐसे गुणवान से पाला पड़ा है. सामना हो जाए दमदार, ऐसे देखने वालों की चॉइस है.
सही बात है.
सामना हो जाए दमदार, ऐसे देखने वालों की चॉइस है. और मेरे सवाल का जवाब देना बराबर.
हाँ, हाँ.
मेरे सवाल का जवाब देना बराबर, ये हर एक किसी की ख्वाहिश है, ये हर एक किसी की ख्वाहिश है. शाहीर साहेब, अपशब्द काढणार नाही. तुम्ही म्हणता ना, बाई म्हणते, मारूंगा ज्ञान का ठोकर तो जीने नहीं दूंगा. एवढं अक्कलीले नको म्हणजे मोठं समजा. आणि एवढी अक्कल मोठी असते तर एम्स नाव सांगितले नसते तुम्ही, समजलं काय? हा, म्हणतात ना शाहीर साहेब, माणसाने म्हणजे दुसऱ्याला कमजोर समजू नये. हे एक बोट जरी आपण दुसऱ्याकडे दाखवलं ना, चार बोट आपल्याकडे पाहत असतात, नाही का? एका वेळेस एवढी भडकून शायरी करायचं काम नाही आहे. आणि म्हणून म्हणायचं आहे की नाव तूफान में चलाना कोई मजाक का खेल नहीं.
नहीं, नहीं.
नाव तूफान में चलाना कोई मजाक का खेल नहीं.
नहीं.
और दिए आंधी में जलाना कोई मजाक का एक तरफ तुम हो शाहिर ज्ञानेश्वर जी और एक तरफ सुरमा.
खेल नहीं. क्या बात है?
एक तरफ तुम हो शाहिर ज्ञानेश्वर जी और एक तरफ है सुरमा. और हमारे नीले निशान के शायर को हिलाना कोई मजाक का खेल नहीं, कोई मजाक का खेल नहीं, कोई मजाक का खेल नहीं. माझे शब्द पहा का बसलेले माझे प्रेक्षक माय बाप, हा? आणि शाहीर साहेब, तुमचे शब्द पहा पहिल्या राऊंडमध्ये. गरम नको होऊ, मारूंगा ज्ञान का ठोकर, हा, जीने नहीं दूंगा, नेसल्या लुगड्याची ठेव. बापा, मी काहून लुगडा सोडून शायरी करायला आलो स्टेजवर? हा, याला शायरी म्हणतात. हे शायरी राहते हे पहिल्या राऊंडची. हे अति बोलणं चांगलं आहे का पहिल्या राऊंडमध्ये? नेसल्या लुगड्याची ठेव. बरं, तुम्हाला काय म्हणलो जी सांगा बरं शाहीर साहेब, मी वाघमारेची काय बोललो तुम्हाला? हा? अबा जबा तुमच्या धोत्राचं नाव तरी काढलं मी ना? चांगलं मी आपला गणगण करून गेलो, तू नेसल्या लुगड्याची ठेव. काय गरज आहे एवढं बोलायची? म्हणजे तुम्हाला काय चांगले मार्क भेटले का या गोष्टीवर? झेंडा गळाने काढून द्या ना, पण हे असे शब्द वापरून ठीक आहे, तुम्हाला अबजबदा गोष्ट बोलतो वेगळी गोष्ट आहे, पण नेसल्या लुगड्याची ठेव काय इतकं सोडून आलो का मी इथं? का उघडी होऊन आलो स्टेजवर? काय शायरी म्हणतात, शायरी याला म्हणतात नंगा नाच. म्हणून म्हणतात ना, शायरी करायसाठी लोह्याचे चांगले लागतात, नंगा नाच नाही करावं लागत. पहिल्या राऊंडपासून नंगा नाच केल्यावर लोक वागत नाही. पुन्हा ऐसी तैसी झाल्याशिवाय राहणार नाही हो. करून पहा, आगे आगे देखो होता है क्या. मी वाईट बोलणार नाही ना, अपशब्दात शायरी करणार नाही.
नाही, नाही.
आणि म्हणून मला म्हणायचं आहे, ज्ञानियों से पला बड़ा पाला, ज्ञानियों से पड़ा पाला, फंसी है जोड़ बराबर. ज्ञानियों से पड़ा पाला, फंसी है जोड़ बराबर की.
से बड़ा पाला फसी है जोड़ बराबर की, से बड़ा पाला फसी है जोड़ बराबर की। ज्ञानियों से
क्या बात है?
पला पाला फसी है जोड़ बराबर की। शाहीर साहब, समय बर्बाद ना करना है, समय बर्बाद ना करना है, मजा ले लो इस दुनिया की। समय बर्बाद ना करना है, मजा ले लो इस दुनिया की। से बड़ा पाला फसी है जोड़ बराबर की, से बड़ा पाला फसी है जोड़ बराबर की। काकाजी, माझे शब्द बघा, ज्ञानियों से बड़ा पाला फसी है जोड़ बराबर की.
सही बात है.
अरे, समय बर्बाद ना करना है, मजा ले लो इस दुनिया की. काय वाईट बोललो शाहीर साहेब? हा? सामाजिक शायरी पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला मी माझ्या गोष्ट बोलू शकते, कारण तुम्ही एवढं बोलले, लुगड्यापर्यंत माझी शायरी काढली तुम्ही. समजलं काय? लुगड्यापर्यंत शायरी काढली हा. माझ्या जागी दुसरी अडाणचोट बाई असती का नाही, तर तुमची आयुष्य तशी आतर फितर गेलं असतं. तू का सांगतेस रे आणि तू का मला शिकवशील रे? पण.
त्या पद्धतीची मी बाई नाही आहे, समजलं काय? हा, मी मार्मिक बोलीन आणि माझ्या मी शिकली सवरली, मी पागल थोडी आहे तुमच्यासारखी आणि बाकीच्या बाईच्या सारखी शिवा द्यायला. शिवा देऊन शायरी मी कधीच करत नाही, मी शब्दात तत्वाने भांडेन. आणि म्हणून म्हणायचं आहे की चारों ओर आपका नाम बड़े शान से फैला है.
फैला है.
यहाँ हर तरह के बैठे हैं लोग, सुनने आए हैं शायरी.
शायरी.
यहाँ हर तरह के बैठे हैं लोग, सुनने आए हैं शायरी. अरे एक तरफ है कलंगी वाला तो एक तरफ है नीला निशान वाला.
वाले.
एक तरफ है कलंगी वाला तो एक तरफ है नीला निशान वाली. अरे तारीफ होगी तुम्हारी, पेश करो ढंग से.
करो करो.
तारीफ होगी तुम्हारी, पेश करो ढंग से. और हर इंसान को मजा आएगी, हर इंसान को मजा आएगी. ताली बजेगी शान से, ताली बजेगी शान से, ताली बजेगी शान से. आणि म्हणून म्हणायचं आहे, जो भी आपकी चॉइस है वो पूरी कर देंगे हम. जो भी आपकी चॉइस है वो पूरी करने वाले हैं. जो भी आपकी चॉइस है, जो भी आपकी चॉइस है वो पूरी करने वाले हैं. आशा लेके तुम बैठे हो, हम वो देने वाले हैं. आशा लेके तुम बैठे हो, हम वो देने वाले हैं. भर देंगे हम रंगों में रंग, देंगे हम रंगों में रंग, बजेगी ताली हाथों की, भर हम रंगों में रंग बजेगी ताली हाथों की, हम रंगों में रंग बजेगी ताली हाथों की। जो भी आपकी चॉइस है वो पूरी करने वाले हैं.
हाँ, हाँ.
आशा लेके तुम बैठे हो, हम वो देने वाले हैं.
हाँ.
इथल्या बसल्या लोक आम्ही नाराज करणार नाही. शायरी चांगली होईल, व्यवस्थित होईल बिलकुल. लोक ऐकतील पण नेसल्या लुगड्याची होणार नाही. हा, मी नाही का तो सोडू दे ना लुगडं माझं, मला काय करावं लागते? लोक करतील खऱ्या गुड्याच्या नाही. मी काय सोडू बाबा धोतर तुमचं, मला तेवढी इज्जत आहे. मी इज्जत विकून नाही खाल्ली आहे.
नाही.
आणि मला ते शाळेच्या लुगड्यापर्यंत धोतरापर्यंत जायला अजिबात आवडत नाही, तेही सांगतो तुम्हाला. आणि म्हणून मला म्हणायचं आहे, शाहीर साहेब, वेळ कमी आहे, बरोबर आहे? तर माझा प्रश्न आहे तुम्हाला, माझा प्रश्न आहे तुम्हाला, तुम्ही पण मला प्रश्न विचारला. प्रश्न असा की एक मुलगा झाडावर लटकला.
अगदी माय.
शाहीर साहेबांचा प्रश्न आहे की एक मुलगा म्हणते झाडावर लटकला व दोन्ही झाड घेऊन खाली पटकला म्हणते. दोन्ही झाड घेऊन खाली पटकला का शास्त्रातला भय का पुराणातला भय का इतिहासातला भय, काहीतरी सांगा ना. का आध्यात्मिक भय का? बाई, मी तुला शास्त्रातला विचारत आहे का पुराणातला? जसं मी तुम्हाला म्हणलं की तुम्हाला मी ऐतिहासिक प्रश्न विचारत आहे, असं तुम्ही म्हणायला पाहिजे होतं. हा, असं क्लिअर करून सांगा ना आमच्यासारखं. मी बोलतो काय, तुम्ही करता काय? म्हणून म्हणायचं आहे की एक मुलगा झाडावर लटकला ना दोन्ही झाड घेऊन खाली पटकला, तर त्याचं उत्तर आहे ज्ञान व वैराग्य.
हा. असा.
ज्ञान व वैराग्य ही दोन वृक्ष यांच्यावर अज्ञान लटकला. ज्ञान व वैराग्य यांच्यावर अज्ञान लटकला आणि अज्ञान हा बाण गुरुज्ञान नसल्यामुळे दोन्ही झाड घेऊन खाली पडला. अज्ञान हा बाण गुरुज्ञान नसल्यामुळे दोन्ही झाड घेऊन खाली पडला. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. पण माझा प्रश्न तुम्हाला आहे शाहीर साहेब, माझा प्रश्न असा आहे की जसं रामाने सीताचा अग्निपरीक्षा घेतली होती. म्हणजे राम सीतेला संशय करत होते ते चारित्र्यावर का तू अशी आहे तशी आहे म्हणून. तर रामाने सीतेची अग्निपरीक्षा घेतली होती. तर त्याचप्रमाणे या भारतामध्ये अशी एक स्त्री झाली, या भारतामध्ये अशी एक स्त्री झाली की त्या स्त्रीची सुद्धा अग्निपरीक्षा घेण्यात आली, त्या स्त्रीची सुद्धा अग्निपरीक्षा घेण्यात आली. तर शाहीर साहेब, विचारायचं एवढंच आहे तर तिची अग्निपरीक्षा घेण्यामागचं कारण काय? तिची अग्निपरीक्षा घेण्यामागचं कारण काय? ती बाई कोण, त्या बाईचं नाव काय आणि कोणत्या वर्षी म्हणजे कोणत्या साली तिची अग्निपरीक्षा घेण्यात आली आणि कोणत्या पुरुषाने घेतली, हे तुम्हाला तुमच्या राऊंडमध्ये सांगायचं आहे. आणि म्हणून मला समोर काय म्हणायचं आहे का? पब्लिक खुश झूमे नाचे, मजा आएगी शायरी में. सुरमा का ये कहना है, लगता दिल शायरी में. सुरमा का ये कहना है, लगता दिल शायरी में. कवि दर्शन जो लिखता है, कवि दर्शन जो लिखता है, देखेंगे जमाने की. कवि दर्शन जो लिखता है, देखे तबीयत जमाने की. ज्ञानियों से बड़ा बाला फंसी है जोड़ दुनिया, ज्ञानियों से बड़ा बाला फंसी है जोड़ बराबर की.
हो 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 ला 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 ला. तो इस.